गावाच्या बाहेर एका ओसाड रस्त्यावर एक जुनं वडाचं झाड होतं. त्या वडाच्या झाडाखाली कोणी संध्याकाळनंतर जायचं नाही, कारण म्हणे त्या झाडावर एक बाईचा आत्मा वास करतो. तर मित्रांनो, एकदा पुण्यात शिकणारा रोहन सुट्टीसाठी गावाला आला. रात्री त्याच्या मित्रांनी गप्पा मारताना सांगितलं, त्या वडाच्या झाडाखाली गेले की लोक परत येत नाहीत. रोहनला हे ऐकून हसू आलं. तो म्हणाला, असल्या गोष्टीवर माझा विश्वास नाही, मी उद्या रात्रीच तिथे जाईल. आणि दुसऱ्या रात्री 11 वाजता तो सायकल घेऊन त्या झाडाजवळ पोहोचला. थंडी वाऱ्यामुळे अंगावर काटा आला. झाडाखाली शांतता होती, पण अचानक कुठून तरी पैंजणाचा आवाज यायला लागला. रोहन थोडा थांबला. पैंजणाचे आवाज जवळजवळ येत गेला आणि अचानक त्याला पाठमोरी पांढऱ्या साडीतील बाई दिसली. तिचे केस जमिनीला टेकले होते. तो घाबरून मागे सरकला. पण बाई वळली. तिचा चेहरा नव्हता, फक्त गोल चेहऱ्याची आकृती आणि पूर्ण ब्लॅक शॅडो होती. आणि तिथून त्याने पळ काढण्याचा प्रयत्न चालू केला. रोहन सायकलवर बसून जोरात पॅन्डल मारू लागला, पण सायकल जिथं सुरू केली तिथेच परत यायची. कितीही पळायचा प्रयत्न केला तर वडाच्या झाडाखालीच परत यायचा. त्याच्या मागून बाईचा आवाज घुमला, मी इथे 100 वर्षापासून थांबलीये, आता तू कायम माझ्यासोबत राहशील. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी झाडाजवळ गेले तर फक्त रोहनची सायकल पडलेली होती. तो स्वतः मात्र कुठे दिसत नव्हता. आजही रात्री त्या झाडाजवळ गेलं की कुणालाही पैंजणाचा आवाज येतो आणि रोहनची किंकाळी ऐकू येते. तर मित्रांनो, आजची स्टोरी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.